हॅलो नमस्ते, माझ्या Kartik Creation या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण बत्तीस इंच प्रिन्स कट ब्लाऊज बोटनेकचा शिवणार आहोत. तर त्यासाठी लागणारी मापे मी पेपर पॅटर्न करून म्हणजे नाही का पेपरवरती कटिंग करून घेतली आहेत आणि ती केल्यानंतर आपल्याला अस्तरवरती ठेवून कट करायची आहेत. तर मी सुरुवातीला तुम्ही बघू शकताय अस्तर अंथरले आणि त्याच्यावरती पॅटर्न ठेवून खडूच्या साहाय्याने आखून घेत आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता मी पाठीमागचा गळा आखून घेतला आहे. तर मला तो गळा बोटनेक शिवायचा आहे, तर त्यासाठी मी आकार दिलेला नाही. तो आकार मी जेव्हा शिवणार आहे त्यावेळेस देणार आहे. ठीक आहे, त्यानंतर मधला जो भाग आहे नाही का आपला गळ्याकडच्या साईडचा, तो भाग मी आखून घेतला. त्यानंतर आपले प्रिन्स कटचा जो भाग आहे तो आखून घेतला आणि त्यानंतर बाही. ठीक आहे, जी मापे आहेत ना ती मापे टाकून मी कट करून घेतला. तर मी तुम्हाला कटिंगची मापे दाखवली नाही आहेत, ती फिटिंगच्या वेळी मी तुम्हाला सांगू शकते. ठीक आहे, त्यानंतर मी आता कट करून घेत आहे. ठीक आहे, आपलं आता कटिंग होत आहे. तर अस्तरचं हे कटिंग आहे. सुरुवातीला अस्तरवरती आपण कट करून घ्यायचं, म्हणजे आपलं कटिंग चुकत नाही किंवा जरी चुकलं तरी त्याच्यात कमी जास्त आपल्याला करता येतं. आणि त्यानंतर आपण ब्लाऊजचा पीस घ्यायचा आणि तो अंथरायचा आणि त्याच्यावरती जे आपले अस्तरचं कटिंग आहे ते तसंच सेम ठेवायचं आणि त्याच पद्धतीनं थोडं अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं तरी चालेल. कसं एखाद्या वेळेस आपला कपडा कमी जास्त होऊ शकतो, त्यामुळे थोडं अर्धा इंच एक्स्ट्राच घ्यायचं. आणि जेव्हा आपण शिलाई मारतो त्यावेळेस थोडंसं कट करता येतं, म्हणजे नाही का आपल्याला एक्स्ट्रा भाग असलेला कट करू शकतो आपण, पण कमी पडतं कामा नये, बरोबर. त्यासाठी मी आता बघा तुम्ही बघू शकता थोडं थोडं एक्स्ट्रा मार्जिन ठेवूनच मी कट करून घेत आहे. तर माझं आता कटिंग पूर्ण फायनली झालं. ठीक आहे, आता मी शिलाई करून तुम्हाला दाखवत आहे. तर ना मी सुरुवातीला बाहीची शिलाई करून दाखवते. आपल्याला ट्रेंडिंग स्लीव शिवायची आहे, म्हणजे नाही का फॅशनेबल शिव स्लीव आहे ना, म्हणजे आपली जी बाही आहे ना ती तुम्हाला नंतर दिसेलच, मी तशी शिवणार आहे. तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला सिंपल बाही कट करायची, अगदी चार इंचाची सिंपल बाही कट करून आपल्याला शिवायचे. तर मी अस्तरला सुरुवातीला शिलाई मारून घेतली. त्यानंतर आपलं ब्लाऊज पीस आहे नाही का, ब्लाऊजच्या कपड्याला मी शिलाई करून घेतली. ठीक आहे, त्यानंतर बघू शकता तुम्ही मी आता वरच्या साईडला सुद्धा शिलाई मारून घेणार आहे. ठीक आहे, सुरुवातीला मी कसं आहे की अस आपलं जे साधी बाही आहे ती शिवल्यानंतर मी त्यानंतर पुढची नाही का जी नवीन बाही आहे ना मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी सुरुवातीला ही बाही शिवून तुम्हाला दाखवत आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी शिलाई करून घेत आहे. ठीक आहे, तर दोन्ही साईडला नाही का म्हणजे खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला डबल टिप द्यायची आणि वरच्या साईडला सुद्धा आपल्याला डबल टिप मारून आपल्याला बाही शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जर एक्स्ट्रा जर कुठे भाग असेल तर थोडा कैचीच्या साहाय्याने कट करून टाकायचं आहे. तर आपली ही झाली एक एक बाही एक साईडची, त्यानंतर दुसऱ्या साईडची बाही आहे, तर तीसुद्धा मी आता तुम्हाला शिलाई करून दाखवली. ठीक आहे, तर आपली बाही शिलाई झाले. त्यानंतर आपण प्रिन्स कटचा भाग घेतलेला आहे आणि त्यालासुद्धा मी अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा दोन्ही पकडून शिलाई मारायला मारून घेतली. ठीक आहे, ती शिलाई झाल्यानंतर दुसरा भाग घेतला, एक एक साईडचा, त्यानंतर दुसऱ्या साईडचा, असे दोन्ही साईडचे जे भाग आहेत ते मी अस्तरला जोडून घेतले. ठीक आहे, त्यानंतर मी जो आपला गळ्याकडचा भाग असतो ना तो घेतला. तर ना मी इथे तुम्हाला दाखवते, मी इथे पायपिंग करणार नाही आहे. ठीक आहे, काय करणार आहे मी, जो पिसाचा भाग आहे नाही का, ब्लाऊज पीसचा जो भाग आहे ना तो उलटा ठेवून अस्तर आपलं उलटं ठेवायचं वरच्या साईडून आणि आपल्याला शिलाई टाकून घ्यायची. बघू शकता तुम्हाला मी दाखवत आहे. ठीक आहे, म्हणजे काय आहे आपल्याला डबल पायपिंग लावायची जास्त गरज भासणार नाही. ही सुद्धा टीप तुम्ही म्हणजे जे नवीन शिकणार आहेत त्यांच्यासाठी मी सांगत आहे, जे जुने आहेत त्यांना माहीत असेलच कदाचित, पण जे नवीन आहेत ना, नवीन शिकाऊ त्यांना मी सांगत आहे की आपल्याला डबल पायपिंग करायची काही गरज नाही. तुम्ही बघू शकता मी अस्तर वरती ठेवलं, ब्लाऊजचं पीस खाली जो आहे ना तो उलटा ठेवला आणि सरळ असा आपल्याला पायपिंगसारखं नाही का गोलाकार करून घ्यायचं. आणि ते अस्तर आहे ना ते आता थोडे थोडे कट्स मारले आणि ते परत पलटी करून घ्यायचं आपल्याला. कट मारले तुम्ही बघू बघू शकता, कट मारले आणि आता आपल्याला अस्तरचा कपडा पलटी करून घ्यायचा. ठीक आहे, म्हणजे ब्लाऊज पीसचा कपडा आता सरळ झाला आणि अस्तरचा कपडा आतमध्ये गेला. आता वरून मी एक शिलाई टाकली, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला पायपिंगची गरज नाही आहे, दोन्ही भाग माझे तयार झालेत. ठीक आहे, आता मी तुम्हाला जोडून दाखवते, एक प्रिन्स कटचा भाग आणि एक गळ्याचा भाग, दोन्ही भाग आता मी तुम्हाला प्रिन्स कट कसा येतोय तो बघू शकता तुम्ही. ठीक आहे, आता मी दोन्ही भाग तुम्हाला जोडून दाखवते. मी आता डबल शिलाई टाकत आहे. कसं आपल्याला दोन्ही साईडून डबल शिलाई टाकली म्हणजे कपडा जास्त आपला फाटत नाही किंवा शिलाई त्याची लवकर उच उचवू शकत नाही त्यासाठी. तर आता मी दोन्ही पार्ट तयार करून घेत आहे.
ठीक आहे, आपले दोन्ही पार्ट आता तयार होत आहेत. तुम्ही बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी डबल शिलाई टाकून घेत आहे. बघू शकताय की प्रिन्स कट किती छान आलेला आहे. ठीक आहे, आता आपण चेक करायचं की आपलं कमी जास्त झालं आहे का. जर एका बाजूला जर आपला नाही का कपडा एक्स्ट्रा झाला असेल तर तो दोन्हीची मापं सेम करायची आणि सेम मापं करून इथंसुद्धा आपल्याला मेजरमेंट घेऊनच आपल्याला कमी जास्त असेल तर कट करायचं. नाहीतर काय होतं, आपण तसंच ठेवलं तर पुढच्या वेळेला आपल्याला नंतर फिटिंगच्या वेळेला प्रॉब्लेम येतो. जेव्हा आता आपण आईपट्टी जोडत आहोत, ठीक आहे, ते जर सुरुवातीला नाही फिटिंग केलं तर आपली एक आईपट्टी हो म्हणजे जास्त होऊ शकते किंवा कमी होऊ शकते. तर आईपट्टीच्या अगोदर मी खालचा जो पोर्शन आहे आपला जो कमरेच्या साईडचा, ठीक आहे, तो सुरुवातीला आपल्याला तिथंसुद्धा दीड इंचाची पट्टी घ्यायची. ती पट्टी घ्यायची आणि एक मोठी शिलाई टाकून घ्यायची. ठीक आहे, तुम्ही बघू शकताय मी आता एक पट्टी घेतली आणि जो आपला नाही का जोडलेला जो भाग आहे प्रिन्स कटचा तो भाग घेतला आणि त्याला खालच्या साईडला पट्टी मारून जोडून घेत आहे. आणि ती प त्या पट्टीला सुद्धा आतून सुरुवातीला शिलाई द्यायची, त्यानंतर वरून एक दाब टीप टीप टाकायची आणि त्यानंतर आतमध्ये फोल्ड करायची. ते तिथे सुद्धा आपल्याला एक शिलाई टाकून घ्यायची. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हात शिलाई देऊ शकता आणि जरी नाही दिली तरी चालतं. ठीक आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे बदल करू शकता. ठीक आहे, मी तुम्ही बघताय मी आता आतमध्ये फोल्ड केले पट्टी आणि आता शिलाई टाकून घेत आहे. तुम्ही बघू शकता मी आता शिलाई टाकून घेत आहे. ठीक आहे, आता बघू शकता तुम्ही माझी शिलाई मारून झालेली आहे. त्यानंतर सेम त्याच पद्धतीनं दुसरा भागही मी तुम्हाला जोडून दाखवणार आहे. ठीक आहे, आपली बघितली तुम्ही माझ्या कमरेकडच्या साईडला मी पट्टी टाकून आतमध्ये अर्धा इंच फक्त मार्जिन ठेवून मी शिलाई करून घेतली. तिथं जास्त आपल्याला फोल्ड करायचं नाही आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला आईपट्टी तयार करायची, तर त्यासाठी सुद्धा मी अडीच इंच मापाची कट करून घेणार आहे. ठीक आहे, सॉरी तिकडं एक भाग तयार झाला आहे, या साईडच्या भागाला मला करायची आहे पट्टी, तर ती तुम्हाला दाखवते मी. तर तुम्ही बघू शकता तिथे सुद्धा मी पट्टी लावून घेतलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण चेक करायचं की आपलं माप जे आहे आयपट्टीचं आणि हुकपट्टीचं बरोबर आहे का. ते जर कमी जास्त असेल तर तुम्ही तिथंसुद्धा तुम्ही बघू शकता चेक करून की जर कमी असेल तर तुम्ही कैचीच्या सहाय्याने कट करू शकता. तर त्यानंतर आता मी तुम्ही बघू शकता आयपट्टी जोडून घेत आहे. तर त्यासाठी आयपट्टीसाठी आपल्याला दीड इंचाची पट म्हणजे नाही का जे मग कपडा असतो ना तो दीड इंचाचा कपडा घ्यायचा आणि त्याची पट्टी बनवायची आणि हुकपट्टीसाठी आपल्याला अडीच इंचाची पट्टी वापरायची. तर तुम्ही बघू शकताय मी आता हुकपट्टी जोडत आहे. तर त्यासाठी आपल्याला अडीच इंचाची पट्टी लागते. तर ती माझी जोडून झालेली आहे. आता तुम्हाला मी दाखवत आहे माझा जो गळा आहे ना तो मी बोटनेकचा गळा शिवत आहे. तर त्यासाठी मी मापे टाकून आपला बोटनेकचा गळा आखून घेतला आहे. एक साईडला खडूने आखून घेतला, तोच साईड पलटी करायचा, म्हणजे आपल्याला परत दुसऱ्या साईडला खडूने आखायची गरज लागत नाही. ठीक आहे, तुम्ही बघू शकता माझा आकार बोटनेकचा गोल राऊंड आहे आणि वरती बोटनेक गळा आहे. तर आपण अस्तरवरती ठेव अस्तरवरती ठेवायचं आणि ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो खाली ठेवायचा. आता काय करायचं आपल्याला सरळ ब बाजू म्हणजे नाही का एकदम सेम समान अंतर आहे का ते बघून घ्यायचं आणि आपल्याकडे पिना असतात ना ते पिना लावून घ्यायच्या, का तर कपडा खूप पातळ असतो आणि तो इकडे तिकडे हलू शकतो आणि जर हलला ना तर आपला कपडा एक साईडला ओढला जातो. त्यानंतर मग आपला सगळा पूर्ण जो नाही का गळ्याचा फिनिशिंगचा जो भाग असतो ना पूर्ण बिघडू शकतो. मग आपल्याला परत ती शिलाई उपसावी लागेल. त्यासाठी पिना लावून घेणं ही एक टिप्स महत्त्वाची आहे. खास नवीन शिकणारे असतील ना ताई त्यांच्यासाठी मी सांगत आहे. तर तुम्ही बघू शकताय मी परत सुद्धा चेक करते, का तर आपला कपडा खूप पातळ असला ना तर खालीवरती सरकू शकतो. तर सुरुवातीला मी गळा कट केलेला नाही आहे. तुम्ही बघू शकताय जसा की वरती अर्धगोल आहे तसाच घ्यायचा आहे आणि तिथून सरळ असा गोल गोलाकार जो आहे ना त्याला तिथूनच आपल्याला खाली असा सरळ अर्धा म्हणजे नाही का वर्तुळसारखा आहे ना तो सरळ शिलाई मारून घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला डबल कॅनव्हास वापरून डबल गळा करायची गरज नाही आहे. तर त्यासाठी जरा म्हणजे शॉर्टकट आहे म्हणून तुम्हाला मी सांगते. ठीक आहे, ज्या ताई जुन्या असतील त्यांना माहीतच असणार आहे, पण ज्या ताई नवीन आहेत त्यांच्यासाठी मी ही टीप सांगते की आपल्याला इथे कॅनव्हास वापरायची गरज नाही. बरोबर, तुम्ही बघू शकताय की आपला गोल राऊंड कसा व्यवस्थित येत आहे आणि आपण ज्या पिना लावल्या ना त्याच्यामुळे आपला एक कपडा आहे ना तो इकडे तिकडे सरकत नाही. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही ही टिप्ससुद्धा लक्षात ठेवा. तुम्ही डायरेक्ट जर शिवायला गेला ना तर तुम्हाला खूप प्रॉब्लेम येऊ शकतो आणि नंतर तुम्हाला डबल म्हणजे तुमचे काम पण वाढू शकतं आणि परत तुम्हाला खूप त्रास पण होऊ शकतो. त्यासाठी तुम्ही बघू शकता मी सुरुवातीला गळा कट केले नाही, फक्त खडूच्या साह्याने फक्त आकार देऊन घेतला आणि त्यानुसार मी शिलाई करून घेतली. ठीक आहे, आता मी तुम्ही बघू शकता मी आता जे पिना लावलेले आहेत ना ते काढून घेत आहे. आता मी कैचीच्या साह्याने वरचा जो अर्धगोल आहे ना तो कट करून घेते आणि तिथूनच खाली जो गोलाकार आहे ना तिथूनच सरळ खाली यायचं, छोटासा टक्स करून आप आपण आतमधला जो गोलाकार आहे ना तो कट करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता मी कट केला. आता कटरच्या सहाय्याने छोटे छोटे टक्स द्यायचे आपल्याला, म्हणजे आपला जो गोल राऊंड आहे ना व्यवस्थित येईल. डायरेक्टली आपण पलटी करायला गेलो तर थोडंसं म्हणजे वर खाली किंवा फिनिशिंग व्यवस्थित येत नाही, बरोबर. तुम्ही बघू शकता आता मी गळा पलटवून घेत आहे. तर बिना कॅनव्हासचा सुद्धा गळा आपला परफेक्ट आणि कमी वेळात झाला आहे, तुम्ही बघू शकताय. नाहीतर जर कॅनव्हास लावायचं म्हटलं तर आपल्या सुरुवातीला कट करावा लागतो, त्यानंतर कॅनव्हास, त्यानंतर दुसरा कपडा आला अस्तरचा, बरोबर. ठीक आहे. त्यानंतर मी आता काय करत आहे, कमरेकडच्या म्हणजे पाठीमागच्या साईडला कमरेकडच्या बाजूला मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं, जो आपण टक्स दिलेला असतो तिथून पुढे पाव इंच वरती थोडं थोडं कट करून घ्यायचं, पुढच्या साईडला सुद्धा आणि पाठीमागच्या साईडला सुद्धा, ठीक आहे. तर त्यानंतर मी आता खाली एक इंचाची पट्टी घेतली आणि ती खालून फोल्ड करून मी शिलाई मारून घेत आहे. त्यानंतर जी फोल्ड केलेली शिलाई असते ती मी नंतर तिथे पाठीमागे हात शिलाई देणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही आतमध्ये सुद्धा फोल्ड करू शकता, पण मी असं करते, ठीक आहे. तुम्ही बघू शकता मी आता शिलाई मारून घेत आहे. त्यानंतर आतल्या साईडला आतल्या साईडला मी कपडा फोल्ड म्हणजे जर पट्टी आहे ना ती आतल्या साईडला घेणार आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता मी कमरेकडची साईडला जी पट्टी जोडून घेतली. त्यानंतर तुम्ही बघू शकता माझा गळा हा रेडी झालेला आहे. तर खूप छान असा गळा झालेला आहे आपला बोटनेकचा. त्यानंतर आपण शोल्डर जोडून घेणार आहोत. त्यासाठी बोटनेकचा गळा खाली ठेवला आहे, त्याच्यावरती आपले जे पुढचे भाग आहेत प्रिन्स कटचे दोन्ही भाग ठेवून आपण बोटनेक गळा जोडून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, गळा जोडून झाला आहे. आता मी स्लीव करून दाखवणार आहे तुम्हाला. सुरुवातीला जी साधी स्लीव घेतलेली आहे ती साईडला ठेवली आहे. त्यानंतर मला मी दुसरा माझा कपडा शिल्लक होता तो घेतलेला आहे पिसामधला, आणि त्यासाठी माप मी तुम्हाला सांगते. डबल कपडा घ्यायचा आहे आपल्याला, तर बारा इंच उंचीचा आणि लांबी आहे ना ती तेरा इंच घ्यायची. असं अशा प्रकारे घे घेऊन आपल्याला एक साईडला बारा इंच ठेवायचं आणि एक साईडला चार ते साडेचार इंच ठेवायचं आहे. आणि ज्या साईडला बारा इंच आहे ना तिथे आपल्याला अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करून एक छोटी शिलाई टाकून घ्यायची. ठीक आहे, दोन तुम्ही बघू शकता मी जी लेस सुरुवातीला दाखवली होती ना तुम्हाला, तर ती मी लेस घेतली आता. आणि ना आपल्याला लेस परफेक्ट मापाच्या साहाय्यानं कट करून घ्यायची, कारण ही जी लेस असते ना खूप नाजूक असते, बरोबर. आणि तिला ना तिच्या साईडला जे मणे असतात ना ते आपल्या मशीनमध्ये अडकू शकतात, मग आपली सुई वगैरे तुटू शकते, बरोबर. त्यासाठी परफेक्ट सुरुवातीला माप घ्यायचं आणि आपलं जे माप आहे ना त्याच मापाने कट करून घ्यायची. आणि सुरुवातीला थोडी अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करायची आणि मग आपण नाही का शिलाई टाकत छान आपल्या मशीनवरती शिलाई टाकून जोडून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मी शिलाई टाकून घेत आहे. तर ही स्ली म्हणजे सॉरी ही लेस आहे ना ती खूप नाजूक असते, त्यामुळं व्यवस्थित काळजीपूर्वक ही लेस लावताना मशीन आपली नाही का कुठे सुई अडकेल किंवा काय होईल त्याची काळजी घ्यायची. आणि आपले जी लेस आहे ना तर ती आपल्याला व्यवस्थित आपल्या माप जे माप आहे ना बाहीचं त्या मापाला जोडून घ्यायचे.
तर ती लेस आहे ना आपल्याला खालच्या साईडला येणार आहे, म्हणून म्हणून त्यासाठी बारा इंच मी तुम्हाला माप सांगितलं आहे. तर त्याच मापानं आपल्याला लावून घ्यायचे. तर जास्त असेल ना एक्स्ट्रा तर ती कट करून घ्या आणि जे जे लटकणारे मणी आहेत किंवा काय असतील, जो धागा आहे ना त्यांना ते व्यवस्थित पॅक करून घ्या, नाहीतर काय होऊ शकतं, ते धागे जर निसटले तर आपली पूर्ण लेस खराब होऊ शकते, बरोबर. तर ती लेस लावल्यानंतर एका साईडून मी अर्ध्या अर्ध्या इंचावरती चुन्या टाकून घेतल्यात, एक सात आठ किंवा नऊ चुन्या होऊ शकतात. बघू शकता तुम्ही, मी चुन्या पाडून दोन्ही साईडनं चुन्या पाडून घेतल्या आणि हा असा आपला बाहीचा शेप तयार झाला आहे. बघू शकता हा माझा बाहीचा शेप तयार झाला आहे. तर दोन्हीही शेप माझे तयार झाले आहेत. आता मला शोल्डरला म्हणजे नाही का बाहीला जोडून घ्यायचं आहे. तर जो शोल्डरचा भाग आहे तिथून सुरुवात करायची आपल्याला, त्याच्या मध्यापासून आपल्याला बाही जोडून घ्यायची. जर जी जर जी आपली आतमधली जी बाही आहे ना छोटीवाली तीच घ्यायची, वरती जी मणी लावलेले आहेत तो साईड तो जो भाग आहे ना तो आतमध्ये येऊ द्यायचा नाही, नाहीतर मणी वगैरे अडकू शकतो. तर आता तुम्ही बघू शकता एक साईडला मी जोडून घेतले, तसंच दुसऱ्या साईडला सुद्धा मी जोडून घेत आहे आणि मी डबल टिप टाकून घेत आहे. तुम्ही बघू शकता मी बाहीची शिलाई करून घेत आहे. ठीक आहे, डबल टिप टाकली म्हणजे आपली बाही उसवू शकत नाही, त्यासाठी मी डबल शिलाई टाकून घेत आहे. ठीक आहे, माझी बाही ना आता पूर्ण रेडी झाली आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता माझी एक साईडची बाही पूर्ण तयार झाली आहे. तुम्हाला मी आता दाखवते कशी दिसत आहे ती. हे बघा, ही आपली अशी सुंदर अशी सध्या चालणारी नवीन अशी ट्रेंड बाही आहे, ट्रेंडिंग बाही आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी छान आपल्या स्लीवला अटॅच केली आहे आणि खूप सुंदर असा याचा लुक दिसत आहे. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीनं आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा बाही जोडून घ्यायची आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता मी बाही जोडून घेत आहे. ठीक आहे, सुरुवातीला शोल्डरपासून जोडून घ्या म्हणजे बाही तुम्हाला कमी जास्त होणार नाही आणि जर एक साईडून जो जोडायला घेतली तर तुम्हाला कमी जास्त होऊ शकते, मग दुसऱ्या साईडला तुम्हाला नाही का पाठीमागं किंवा पुढच्या बाजूला कमी पडू शकते. तर आता आपण फिटिंगची मापं टाकून ब्लाऊज आपला फिटिंग कर करून घेणार आहोत. तर त्यासाठी माझे जे फिटिंगचं माप आहे कमरेकडचं तीस इंच, छाती आहे क बत्तीस इंच, दंडघेर आहे साडेपाच इंच. तर ती मी मापे टाकून मेजरमेंटच्या साहाय्याने मापे टाकून घेतली आणि आता शिलाई टाकून घेत आहे. तर सुरुवातीला मी बघा बघू शकता एक साईडला शिलाई मारून घेतलेली आहे, तसंच सेम दुसऱ्या बाजूला सुद्धा मी आता शिलाई करून घेत आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता माझी शिलाई दोन्ही साईडला सुद्धा होत आहे. तर जो शिल्लक राहिला साईडचा भाग तो आतमध्ये फोल्ड करून तिथे एक टीप मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला ओव्हरलॉक करायची गरज लागत नाही. पुढे कपडा एक्स्ट्रा राहिला आहे ना तो मी आतमध्ये फोल्ड करून घेणार आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता माझा सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला असा ओपन करून दाखवते. आपली कमरेकडची म्हणजे सॉरी जी काखेतली जी रेष आहे ना ती एकदम अशी व्यवस्थित आली आहे, अजिबात तिरकी वगैरे झालेली नाही. हे बघू शकता खूप छान असं दिसत आहे. तर आता जे हुक लावतो ना आपण ते मी आय करून दाखवत आहे तुम्हाला. तर सुरुवातीला मी खडून मार्किंग करून घेतलं आणि त्यानंतर मी आय करत आहे. तर ब्लाऊज झाला की मी लगेच करून घेते, त्यानंतर आपण हुक लावू शकतो, बरोबर. त्यासाठी मी आता ला-, लगेच आय करून घेत आहे, तुम्ही बघू शकता. तर माझे आय झालेले आहेत करून, ठीक आहे. त्यानंतर मी आता बघू शकता तुम्ही खूप छान असे झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला जो बोटनेकचा ठीक आहे तुम्ही बघू शकता आता मी उरलेला कपडा आहे ना तर तो एकदम थोडा राहिला आहे, तर त्याचं ना मला फूल तयार करायचं आहे. तर त्यासाठी एकदम खूप म्हणजे खूप कमी कपडा राहिला आहे शिल्लक, एकदम म्हणजे खूप मला म्हणजे मोठं बनवायचं होतं पण तेवढा कपडा शिल्लक राहिला नाही. जेवढा उरला आहे ना तेवढ्याच कपड्याचं मी फूल करून तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, तर मी ते फूल तयार केलं. त्यानंतर हे बघा तुम्हाला दाखवते, मी कपडा पलटी करून घेतला आणि हे सुंदर असं फूल तयार झालं आहे. तर ते मी आता तुम्हाला दाखवते. बोटनेकचा जो गळा आहे ना तिथे मी तुम्हाला अटॅच करून दाखवते. बघू शकता सुरुवातीला मी दोन्ही टोकं आहेत ना ती जोडून घेतली. त्यानंतर जे बंद म्हणजे नाही का जे नॉड होते ना ते तिथे सुरुवातीला अटॅच केले. त्यानंतर हे आपले फूल आहे ना हे सुंदर असं फूल तिथे आपल्याला अटॅच करायचं आहे. तर तुम्हाला हात शिलाई नाही का म्हणजे हाताने जर बसवायचं असेल तर तुम्ही हाताने बसवू शकता आणि मशीनवर बसवायचं असेल तर तुम्ही मशीनवर बसवू शकता. तर मी तुम्हाला मशीनवरच बसवून दाखवणार आहे आणि नंतर ना त्याच्यावरती एक शोचं बटन लावणार आहे, म्हणजे अजून छान दिसेल. त्यासाठी मी हे बघा तुम्ही बघू शकता मी ते फूलसुद्धा त्या गळ्याला अटॅच करून दाखवलं. ठीक आहे, छान अशी शिलाई मारून द्यायची आणि त्यानंतर आपलं जे शो बटन आहे ना तर ते लावायचं आपल्याला. तर तुम्ही बघू शकता माझं छान असं लावून झालेलं आहे. तर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा खूप सुंदर असं आपला ब्लाऊजचा लुक झालेला आहे, खूप छान असं दिसत आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर तुम्ही माझा व्हिडिओ बघित पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.